चंद्रकांत विक्रमराव झारगड, स्वाभिमानी शेतकरी संघटना, तालुका अध्यक्ष, पैठण.
आंदोलन कशा संदर्भात आहे?
आमचं आंदोलन ऊसाच्या संदर्भात आहे. ऊस बिल शेतकऱ्याचे मिळत नाही. गेले 7 महिने झाले ऊस जाऊन. कारखानदार ऊस बिल या ठिकाणी टाळाटाळ करतात. या ठिकाणी मागितलं असता तर ऑफिसमध्ये तर कारखान्यावर कोणी येत नाही, दिसत नाही. घरी मागितले असता घरी शेतकऱ्याला मारहाण झाली. मग अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी करायचं काय? पैठण तालुक्यातील बाकी सर्व पक्ष, राजकीय पक्ष, सत्ताधारी आमदार, खासदार हे निष्क्रिय ठरलेले आहेत. यांचं सगळ्या कारखान्याची, कारखानदाराची आणि यांचं हात मिळवणे आणि शेतकऱ्याची जर हे कदरच करत नसतील तर मग काय करायला पाहिजे? अशा वेळेस आम्ही या ठिकाणी आमच्या पद्धतीने शेतकरी संघटना, आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन चालू आहे. जोपर्यंत हा विषय निकाली निघत नाही तोपर्यंत हे आमचं आंदोलन चालूच राहणार. आता आतापर्यंत समजा तहसीलला मोर्चे केले, नंतर RJD office औरंगाबादला केला. आता यानंतर आमचा पुढचा मोर्चा चेक अँड मेट म्हणून साखर आयुक्त पुणे या ठिकाणी होणारच.
विलास बापू घुमरे साहेब यांच्याकडे आपली काय मागणी आहे?
हे निष्क्रिय ठरलेले जे यांच्याकडे मागणी करायचंच काय? यांना यांचा स्वतःची संपत्ती मिळवण्यात यांचा विषय आहे. यांना काय लाखो करोडो कोटीची अजून संपत्ती जमाच करायची यांना. मला असं वाटतं की परमेश्वर त्यांना वर घेऊन जाऊ देईल असं दिसतंय. जगात हे पहिलं आश्चर्य राहील, पहिलं आड झालेले यांना वर राहील. चंद्रकांत विक्रमराव झारगड, पैठण तालुका स्वाभिमानी शेतकरी संघटना, तालुका अध्यक्ष.